जय हिंद मित्रांनो. पहा विद्यार्थी मित्रांनो, आताची ही सर्वात मोठी बातमी आहे जे की शिक्षकांसंदर्भात आहे. लाखो शिक्षक मुंबईकडे रवाना झालेले आहे. कालही आपण सोशल मीडियावर बरेच व्हिडिओ पाहिले जे की मुंबईच्या आझाद मैदानावर आपल्या हक्काच्या मागणीसाठी तिथं एकत्र आलेले आहे. आता शिक्षकांची मागणी आपल्याला माहीतच आहे. जो संपूर्ण देश पाच सप्टेंबरला शिक्ष शिक्षक दिन साजरा करत होता आणि त्याच दिवशी शिक्षकांच्या संदर्भात एक मोठी बातमी सोशल मीडियावर प प्रसिद्ध झाली होती, ती म्हणजे कंत्राटी शिक्षक भरती. ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहे, झेडपीच्या शाळा आहे, मनपाच्या शाळा आहे, तिथं वीसपेक्षा पटसंख्या कमी असणाऱ्या शाळांवर कंत्राटी शिक्षक आणि तेही कमी पगारावर नियुक्त करत आहे. या संदर्भात लाखो शिक्षक मुंबईकडे रवाना झाले आहे आणि या कंत्राट भरतीचा निषेध करण्यासाठी मुंबईच्या आझाद मैदानावर ते एकत्र आलेले आहे. आता हा जो निर्णय आहे हा शासनाचा एक चांगला निर्णय नाही आणि या ऐतिहासिक निर्णय आज होण्याची शक्यता आहे आणि या ऐतिहासिक निर्णयासाठीच लाखो शिक्षकवृंद आझाद मैदानावर एकत्र जमलेले आहे, जो की आज निर्णय म्हणजे हा जी आर मागं घेण्याच्या दृष्टीने हे शिक्षकांचं पाऊल आहे आणि तो आज शासन निर्णय जी आर मागं घेते की नाही हा निर्णय बघण्यासाठी भावी शिक्षक आणि लाखो शिक्षक आज आझाद मैदानावर मुंबईच्या एकत्र जमलेले आहे. पहा आता हा एक रिपोर्ट.